नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swarupa Academy मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस या संबंधित सविस्तर माहिती मी आपणास या व्हिडिओमधून देत आहे. या वर्षा अगोदर म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत ही शिष्यवृत्ती परीक्षा फक्त इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचे विद्यार्थी यांच्यासाठीच होती. फक्त या वर्षासाठी ती इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चार वर्गांसाठी होणार आहे. आणि पुढच्या वर्षीपासून ही परीक्षा फक्त आणि फक्त इयत्ता चौथी व इयत्ता सातवी या दोनच वर्गांसाठी इथे होणार आहे. आता या परीक्षेसाठी जी आवश्यक माहिती म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख काय असेल, याची फी रचना काय असेल, यामध्ये कोणकोणते विद्यार्थी बसू शकतात, त्यानंतर यामध्ये परीक्षेमध्ये फी रचना कशी असेल, त्यानंतर पात्र विद्यार्थी कसे ठरवले जातात, पात्र झाल्यानंतर आपल्याला किती मोबदला मिळतो आणि या परीक्षेचे स्वरूप काय असेल, अभ्यासक्रम काय असेल, याविषयी सविस्तर माहिती आपण इथे पाहणार आहोत. बघा, या परीक्षेसाठी या पूर्वी विभागाने दिलेला जो काही आपल्याला कालावधी होता फॉर्म भरण्यासाठी तो होता तीस नोव्हेंबर, परंतु हा तीस नोव्हेंबर हा कालावधी वाढवून तो आता आपल्याला आठ डिसेंबर असा करण्यात आलेला आहे. आणि या नंतर जे विद्यार्थी फॉर्म भरतील ते पंधरा डिसेंबर पर्यंत जर फॉर्म भरला तर त्यासाठी विलंब शुल्क आकारण्यात येणार आहे. यानंतर सुद्धा फॉर्म भरणं हे चालू राहणार आहे. जर काही विद्यार्थी शिल्लक राहिले आणि त्यांना नंतर आठवण आली तर त्यांच्यासाठी सुद्धा तेवीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत राहणार आहे. त्यानंतर शेवटची तारीख जी असणार आहे ती तीस एकतीस डिसेंबर. आता या तारखा वेगवेगळ्या का, तर इथे आपण बघूयात, इथे नियमित शुल्का शुल्कासह सांगितलेलं आहे, इथे विलंब शुल्क सांगितलेलं आहे, इथे अतिविलंब शुल्क सांगितलं आहे आणि इथे अतिविशेष विलंब शुल्क सांगितलेलं आहे. मग आता हे काय कोणत्या पद्धती असतात बरं, या या अतिविलंब शुल्कास किती आपल्याला फी द्यायची आहे, अतिविशेषसाठी किती फी द्यायची आहे, ही सर्व माहिती आपण इथे घेणार आहोत. बघा, एखाद्या विद्यार्थ्यास या परीक्षेस फॉर्म भरायचा असेल तर नियमित शुल्कासह, नियमित शुल्क हे पन्नास रुपये आपला प्रवेश शुल्क असेल आणि प्रवेश परीक्षा शुल्क असेल ते एकशे पन्नास, असे त्यास एकूण दोनशे रुपये भरून ही परीक्षा देता येणार आहे. त्यानंतर त्याला पन्नास रुपये हे विलंब शुल्क, म्हणजे आपण पाहिलं असेल की त्या दिनांक पंधरा डिसेंबर पर्यंत इथे आपल्याला दिसतंय की हे पंधरा डिसेंबर पर्यंत जर फॉर्म भरला तर त्यांना पन्नास रुपये एवढी फी इथे एक्स्ट्रा द्यायची आहे, म्हणजे त्यांना अडीचशे रुपये इथे भरून त्यांना काय करायचंय, फॉर्म भरल्यानंतर फी पेड करायची आहे. त्यानंतर जे काही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना मात्र या परीक्षेमध्ये पन्नास रुपये परि-, प्रवेश शुल्क तसेच परीक्षा शुल्क मात्र त्यांना इतर विद्यार्थ्यांपेक्षा फक्त अर्ध म्हणजे पंच्याहत्तर रुपये आणि एकूण एकशे पंचवीस रुपये द्यायचे. त्यांच्यासाठी सुद्धा विलंब शुल्क हे पन्नास रुपये आकारण्यात येणार आहे. तसंच ही परीक्षा सातवी साठी सुद्धा सेम असणार आहे. इथे मी पाचवी आणि आठवी केलेला आहे, परंतु या नंतरच्या कालावधीमध्ये पाचवी आणि सातवीसाठी सुद्धा, चौथी आणि सातवीसाठी सुद्धा हीच फी स्ट्रक्चर राहणार आहे, हे बदलणार नाहीये. ठीक आहे. तर यानंतर अतिविलंब शुल्क सांगितलेलं आहे आणि ते सांगितलं आहे की दहा रुपये प्रतिदिन. दहा रुपये प्रतिदिन म्हणजे आपण पाहिलं असेल की पंधरा डिसेंबर नंतर, बघा इथे पंधरा डिसेंबर सांगितले, पंधरा डिसेंबर नंतर तेवीस डिसेंबर पर्यंत जो विद्यार्थी फॉर्म भरेल त्याला हे अडीचशे रुपये आणि प्लस आपल्याला दहा रुपये प्रतिदिन अशी फी भरायची आहे. यानंतर बघितलं तर अतिविशेष, बघा इकडे अतिविशेष आणि अतिविशेष परीक्षा शुल्क आहे वीस रुपये. म्हणजे नीट आपण पाहिलं तर या तेवीस डिसेंबर नंतर जो विद्यार्थी फॉर्म भरेल त्याला तेवीस डिसेंबर पर्यंत दोनशे पन्नास रुपये पंधरा डिसेंबर पर्यंतचे, त्यानंतर आठ दिवसाचे जे काय आहे पंचवीस पंधरा ते तेवीस तारखेपर्यंत हे ऐंशी रुपये आणि त्यानंतर प्रतिदिन वीस रुपये आणि अधिक प्रतिदिन दहा रुपये असे फी भरावी लागणार आहे. जेवढे दिवस लेट होईल त्याप्रमाणे हे वीस रुपये आणि दहा रुपये वाढत जाणार आहेत, हे मात्र तेवढे फिक्स राहतील. या हिशोबामध्ये ही फी रचना केलेली असते. बघा त्यानंतर इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी या परीक्षेसाठी जर आपण पाहिलं तर तर परीक्षेत बसण्यासाठी विद्यार्थ्यांचं वय नऊ वर्ष पूर्ण पाहिजे, तसेच दहा वर्षापेक्षा जास्त नको. तसेच इयत्ता सातवीसाठी हे वय बारा वर्ष पूर्ण पाहिजे व तेरा पेक्षा वर्षापेक्षा जास्त नको, अशी ही वयोमर्यादा इथे ठरवून दिलेली आहे. त्यानंतर बघा इथे त्यांनी अजून एक आपल्याला मुद्दा नमूद केलेला आहे की जर एखादा विद्यार्थी ही परीक्षा देऊ इच्छित असेल तर तो विद्यार्थी इथे परीक्षा देऊ शकतो. मात्र बघा विद्यार्थ्याचे वय विहित केलेल्या कमाल मर्यादेपेक्षा जास्त आहे तरीही विद्यार्थ्यास प्रवेश प्रविष्ट होता येईल, परंतु त्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. बघा म्हणजे एखादा विद्यार्थी आपल्याला दिलेल्या या वयानुसार, म्हणजे जर चौथीचा विद्यार्थी आहे आणि त्याला जर दहा वर्षापेक्षा जास्त झालेले असतील तर तो परीक्षेत बसू शकतो, किंवा सातवीचा विद्यार्थी आहे त्याला तेरा वर्ष पूर्ण होऊन गेले असतील तर तो परीक्षेत बसू शकतो, परंतु त्याला परीक्षेचा कुठलाही लाभ हा मिळणार नाही.
आता यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की ही पात्रता जी आहे ही पात्रता कशी ठरवली जाते. तर बघा, आपल्या शाळांमध्ये जर आपण बघितलं तर ग्रामीण साधारण, सर्वसाधारण आणि शहरी सर्वसाधारण यासाठीच जास्तीत जास्त फॉर्म भरले जातात आणि पूर्ण जिल्ह्यातून आठ हजार दोनशे चोवीस हे ग्रामीण आणि सात हजार आठशे त्रेसष्ट हे शहरी भागातील विद्यार्थी येथे निवडले जातात. हे सर्व एका जिल्ह्यामधून निवडलेले विद्यार्थी. हे चौथीसाठी झालं. त्यानंतर इथे सातवीसाठी सुद्धा आपण नीट बघितलं तर जिल्हा निहाय वगैरे त्यांनी सांगितलंय, तर जिल्हा निहाय जी आहे ती संख्या सहा हजार सहाशे पन्नास आहे ही ग्रामीणसाठी आणि सहा हजार चारशे तीस एवढी पर विद्यार्थी संख्या, पात्र विद्यार्थी संख्या इथे सांगितण्यात आली आहे. मग ह्या विद्यार्थ्यांपेक्षा जर जास्त विद्यार्थी येथे पात्र झाले तर मग काय करायचं, तर ते जास्त विद्यार्थी पात्र काही होत नाही. त्यांनी काही नियम घालून दिलेले आहेत. बघा, त्यांनी नियम सांगितले आहेत कट ऑफ शेकडा गुण. बघा इथे सांगितलंय कट ऑफ शेकडा गुण, गुणां इतके गुण शेकडा गुण एकापेक्षा अधिक विद्यार्थ्यास मिळाले असल्यास शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी निश्चित करावयाचे प्रचलित निकष. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी चाळीस टक्के एवढी पात्रता त्यांनी ठरवलेली आहे. परंतु जर जास्तीत जास्त विद्यार्थी जर काही इथे पात्र होत असतील तर त्यांच्यामधून पण आपल्याला काही ठराविकच विद्यार्थी, म्हणजे त्यांनी जसं आपल्याला सांगितलं की सातवीसाठी हे सहा हजार सहाशे पन्नास आणि चार सहा हजार चारशे तीस व आठवीसाठी चौथीसाठी आठ हजार एकशे चोवीस व सात हजार आठशे त्रेसष्ट जे विद्यार्थी पात्र होणार आहेत त्यापेक्षा जास्त विद्यार्थी पात्र झाले तर मात्र हे नियम इथे लावले गेले आहेत. मग नियम काय लावले गेलेले आहेत बघा, इथे त्यांनी सांगितलंय की प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी परीक्षेत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांमधून शासन मान्य मंजूर संचा इतकेच विद्यार्थी शिष्यवृत्तीकरता अर्हताधारक म्हणून निवडण्यात येतात. जास्त विद्यार्थी घेतले जात नाही. मग जर जास्त विद्यार्थी आले तर काय करताय, तर शिष्यवृत्ती संच मर्यादा असल्याने, संच मर्यादा म्हणजे त्यांनी ठरवून दिलं की एवढेच विद्यार्थी आपल्याला त्यांना पात्र करायचं की एवढ्याच विद्यार्थ्यांना हा जो काय आहे लाभ द्यायचा आहे. त्यासाठी एकूण शेकडा गुणांइतके कट ऑफ शेकडा गुण मिळाले सर्व विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरतीलच असे नाही. अशा वेळी कट ऑफ इतके गुण शेकडा गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांमधून अर्हताधारक विद्यार्थी निश्चित करण्यासाठी पुढील निकष प्राधान्यात विचारण्यात घेण्यात येतात. मग त्यापैकी पहिला जो निकष आहे तो आहे एकूण गुणात जर समान शेकडा गुण असतील परंतु तृतीय भाषा जी आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी जी आहे ती येथे पेपर क्रमांक दोन मध्ये यामध्ये जर ज्या विद्यार्थ्यांना अधिक गुण मिळाले असतील त्या गुणां त्या परीक्षार्थ्यांना पहिलं निवडलं जातं.
जर का असं झालं की पेपर वन आणि पेपर टू यामध्ये समान शेकडा गुण असतील, मग काय केलं जातं? तर एकूण गुण समान असतील पेपर दोन मध्ये सुद्धा, तर शेकडा गुणमध्ये वयाने जो विद्यार्थी मोठा असतो त्या विद्यार्थ्यास जास्तीत जास्त वय त्याला प्राधान्य दिलं जातं. आणि जर का कदाचित असं झालं की विद्यार्थ्यांचं वय सुद्धा समान होतंय, तर मात्र त्याच्या नावाच्या अल्फाबेटनुसार आद्य अक्षराप्रमाणे त्याला हे ए टू झेड प्रमाणे निवडलं जातं. अशी ही पात्र विद्यार्थी करण्यासाठी या परीक्षेने परिषदेने आपल्याला काही नियम घालून दिलेले आहेत. इयत्ता चौथीमध्ये असल्यास त्याला दर वर्षाला पाच हजार रुपये असे तीन वर्षापर्यंत, आणि जर का तो सातवीमध्ये, इथे चुकून आपलं पाचवी झालंय पण इथे सातवीमध्ये आपण सातवी करूया, इथे सातवीमध्ये दरवर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची लिंक मी तुम्हाला इथे देत आहे. हीच लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. आपल्याला जर अधिकची माहिती हवी असेल तर आपण या लिंकवर क्लिक करून आपण माहिती घेऊ शकता. यामध्ये सविस्तर माहिती परीक्षा परिषद पुणे यांनी दिलेली आहे. या परीक्षेसाठी बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी Swarupa Academy तर्फे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपली ही माहिती आपणास आवडली असेल तर कृपया आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.